पोलीस कदाचित येत्या दोन दिवसामध्ये आमच्यावर लाठीचार्ज करण्याचा प्रयत्न करणार आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की.
तुमचं आंदोलन किती तारखेपासून चालू आहे आणि तुम्हाला पुणे शहरामधल्या, पुणे जिल्ह्यामधल्या कुठल्या कुठल्या संघटनेने तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि का तुमची प्रशासनाने तुमची दखल घेतलेली आहे, त्याविषयी आम- आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला कळवतो.
मोबोज कंपाऊंड येथील रहिवासी व्यावसायिक यांच्यावर जो अन्याय शासनाने केलेला आहे, त्या अन्यायाच्या निषेधार्थ जी अतिक्रमण कारवाई दुकानदारांच्यावर केली, त्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी शासनाकडे काही मागण्या घेऊन दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आजपर्यंत या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला, प्रशासनाला या जागेमध्ये मोबोज कंपाऊंड या जागेचा जो गैरव्यवहार झालाय ते आम्ही लेखी स्वरूपामध्ये दिलेला आहे आणि लेखी स्वरूपामध्ये दिलेला असताना शासन त्या सर्व गोष्टीला बगल देऊन या ठिकाणी आमची फसवणूक करत आहे. सर्व आंदोलकांचं एकच म्हणणं आहे की आम्ही या ठिकाणी चाळीस वर्षापासून व्यवसाय करतो, सत्तर वर्षापेक्षा अधिक काळ आम्ही या ठिकाणी राहत आहोत कुटुंबासमवेत, तरी सुद्धा आम्ही शासनाकडे मागणी केली होती अतिक्रमण कारवाई होण्यापूर्वी की आमचं पुनर्वसन कायद्यामध्ये या ठिकाणी विचार व्हावा, आम्हाला पुनर्वसन कायद्यामध्ये न्याय मिळावा आणि नंतर शासनाने ही जमीन ज्या मार्गाने द्यायची त्या मार्गाने द्यावी, शासनाने विकसित करावी, खाजगी व्यावसायिकांनी विकास करावी, परंतु आम्हाला न्याय द्यावा. आम्हाला या ठिकाणी विस्थापित केल्यामुळं आमची या ठिकाणी कुटुंबाची उपासमार होत आहे, आमची या ठिकाणी लेकरं बाळं उपाशी मरत आहेत, लोकांचे या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत, शिक्षणाचे प्रश्न निर्माण झाले आहेत आणि या सर्व गोष्टीला शासन मात्र कुठेही न्याय देताना दिसत नाही. म्हणून आम्ही गेल्या दोन दिवसापासून पुणे शहर आणि जिल्ह्यातून जे सामाजिक चळवळीमध्ये काम करतात, जे विविध राजकीय पक्षामध्ये काम करतात, ज्यांना कोणाला अन्याय अत्याचाराची चीड निर्माण होती, त्या लोकांना आम्ही या ठिकाणी बोलवून आमच्या आंदोलनाला पाठिंबा द्या म्हणून अशी विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी काल जवळपास अठरा संघटनांनी पाठिंबा दिला.
अठरा संघटनाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आले होते. आज या ठिकाणी चार संघटनेचे पाठिंबा द्यायला पत्र आलेले आहेत आणि अजूनही वाढता पाठिंबा आहे. जवळपास पंचवीस ते सव्वीस पक्ष संघटनाचे प्रमुख पदाधिकारी या आंदोलनाला पाठिंबा देऊन शासनाला जाब विचारणार आहेत. सोमवारी सर्वांनी निर्धार केलाय तसे पक्ष संघटनाच्या प्रमुखांनी की सोमवारी जिल्हाधिकारी यांना आणि तहसीलदारांना आम्ही या गोष्टीचा जाब विचारणार आहोत. या ठिकाणच्या लोकांची चूक नसताना, या ठिकाणी अतिक्रमण हे विषय नसताना तुम्ही कोणाला तरी भांडवलदाराला ही जागा देण्यासाठी गोरगरिबांचे व्यवसाय, गोरगरिबांचे घरं धुळीस मिळवताय, उद्ध्वस्त करताय. ही बाब शासनाला विचारण्यासाठी सोमवारी सर्वजण जाणार आहेत. या ठिकाणी आंबेडकर चळवळीमध्ये काम करणारे आणि माजी नगरसेवक महेश जगताप हे या ठिकाणी पाठिंबा द्यायला आलेत. त्यांची आपण प्रतिक्रिया या ठिकाणी घ्यावी.
मोबज हॉटेल मोबज हॉटेल कंपाऊंड रहिवासी व व्यावसायिक नागरिक संघ या संघट या संघाला मग व्यावसायिक असेल, रहिवासी असेल, यांना बी एस पी या पक्षाच्या वतीनं, पार्टीच्या वतीनं बहीण मायावतीजी यांच्या मार्गदर्शनानं, त्याचप्रमाणे शिवभीम संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मोबज हॉटेल रहिवासी आणि नागरिक संघाला पूर्णपणे पाठिंबा देत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी या भारतातील, या महाराष्ट्रातील रयतेसाठी रोटी, कपडा आणि मकान अशा पद्धतीने या रहिवासी लोकांना, नागरिकांना देण्याची त्यांनी ज्या काही स्वराज्याची शपथ घेतली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागरिकांच्या हितासाठी, सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी जो हेतू घेतलेला होता, जो निर्णय घेतला होता, रोटी, कपडा, मकान अन्याय होत असेल त्याच्यासाठी संघर्ष करण्यासाठी, या संघर्षाच्या माध्यमामधून या शासनाला, मग केंद्र शासन असो, महाराष्ट्र शासन असो, पुणे महानगरपालिका असेल, या शासनाच्या कर्त्या धर्त्या अधिकाऱ्यांना मी या संघाला पाठिंबा देत आहे. ज्या ज्या ठिकाणी या नागरिकांवर अन्याय होईल, या अन्यायासाठी आपण सर्व एकजुटीने, एक विचारानं या शासनाला आपण जाब विचारणार आहोत. गेले सत्तर वर्षापासून या नागरिकांचा रहिवास आहे, या व्यावसायिकांचा गेले पन्नास वर्षापासून व्यवसाय आहे, त्यांना वंचित न करता त्यांना त्यांच्या मूलभूत हक्काचा जो काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात अशी मी शासनाला केंद्र शासनाला, महाराष्ट्र शासनाला, पुणे महानगरपालिकेला नम्र विनंती करतो, जर आपण या नागरिकांचा हेतू ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात, न कर केल्यास आम्ही रस्त्यावर उतरू, अशी मी या ठिकाणी सर्व नागरिकांच्या वतीनं या शासनाला विनंती करतो. आपण ज्याप्रमाणे या देशाचा, या भारताचा, या महाराष्ट्राचा, पुण्याचा जो ग्लोबल विचार केलेला आहे, नागरिकांना उठवून या महाराष्ट्रामध्ये, पुणे शहरामध्ये ग्लोबल न करता आपण या नागरिकांचा विचार करावा, त्यांच्या राहण्याची व्यवस्था करावी, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात, अशी मी विनंती करतो आणि माझं बोलणं या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
संविधान राबवलं जातं. बाबासाहेब आंबेडकर बोलले होते की संविधान किती चांगलं असलं आणि राबवणारे जर वाईट असेल तर संविधान हे वाईट आहे. संविधान राबवणारे चांगले असतील आणि संविधान किती वाईट असलं तर संविधान चांगलं आहे. पण देशामध्ये दोन प्रकारचं संविधान राबवलं जातं, जी अंमलबजावणी केली जाते. आज दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक जे लोक आहेत त्या लोकांनी धंदा केला, व्यवसाय केला, त्यांच्यावरती प्रशासन कारवाई करते आणि मोठे मोठे बिल्डर असतील त्यांच्यावर प्रशासन कारवाई करत नाही. या गोष्टीचा मी निषेध करतो. आणि मास मुवमेंट शैलेश भाऊ बोलल्याप्रमाणे जर उद्या लाठीचार्ज झाला तर लाठीचार्ज मध्ये मास मुवमेंट संघटना शेकडोच्या संख्येने येईल आणि त्यांनी गोळीबार करण्याचा प्रयत्न केला तिथेही मास मुवमेंट संघटना असेल. मास मुवमेंट संघटनाचा चारी बाजूने कोणत्याही प्रकारे मदत लागली, मी शैलेश भाऊला बोलू इच्छितो, दीपक अण्णाला बोलू इच्छितो की आमची कोणतीही मदत लागली आम्ही तुमच्या सोबत खंबीरपणे उभे आहोत.
या मोबस हॉटेल कंपाऊंड रहिवासी व व्यावसायिक संघ या संघटनेची धुरा शैलेंद्रजी मोरे अध्यक्ष, सचिव दीपकजी गायकवाड, मी स्वतः श्रीनाथजी कांबळे यांनी उचललेली आहे. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात पक्ष मजूर पक्ष स्थापन केला, कारण ज्या ज्या कामगारावर अन्याय होतो तर ती संघटना कणखर बनते, ती संघटना एकत्र येऊन प्रस्थापिताच्या विरुद्ध लढा निर्माण करायचा असतो. म्हणून आम्ही ज्यांच्या ज्या या सगळ्यांवर अन्याय झालेला आहे, या अन्याय अन्यायाला आम्ही कधी बळी पडणार नाही. आम्ही यांना ठोस उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. तरी आम्ही सगळे एकत्र येऊन त्यांना लढू.
तरी दुसरी गोष्ट, हे जे या ज्या मोबज कंपाऊंडचं जे खरेदी खत खोटं झालेलं आहे, हे खरेदी खत रद्द केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कारण माझी वाघोलीला एक साईड आहे, तीस फ्लॅट रेडी आहेत, खरेदी खत बंद आहेत, दीड दोन कोटीचा लॉस झालेला आहे. हे असं असताना खरेदी खत म्हणजे माझ्या नावावर साहेब म्हणजे खरेदी खत असताना पैसे जवळजवळ एक कोटी भरलेले असताना देखील ते खरेदी खत होत नाहीये. आणि हे सरकारचं प्रॉपर्टी कार्ड नाव असताना तिराईत माणूस हा खरेदी खत करतो, हे कसं शक्य आहे? म्हणजे याला कोणतरी मोठा मोठा हस्त त्यांच्या पाठीशी आहे, ते आम्ही हाणून पाडू, त्यांचं पितळ उघड पडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे अशी आम्ही तिघांच्या वतीने ग्वाही देतो. आणि तिसरी गोष्ट, ज्या सकाळपासून जे कालपासून ज्या ज्या संघटनेनी ज्या ज्या आम्ही त्यांचा आभार मानतो, ऋणी मानतो आणि इथून पुढे अशीच अपेक्षा आम्ही ठेवतो. जय भीम, जय संविधान.
पक्षाचे नेते आणि बाबा ओवाळ या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करतील.
सर्व राष्ट्रीय महापुरुषांना अभिवादन. पाप का पेट फटेगा नहीं तो फूटेगा जरूर, हम गरीबों का हक घटेगा नहीं तो बटेगा जरूर. नापाक होती है कुत्तों से यारी, वो एक दिन काटेगा नहीं तो चाटेगा जरूर. मित्र, आज या ठिकाणी आमचा मोबज कंपाऊंड येथील रहिवासी असो, व्यावसायिक असो, आज गेल्या दोन महिन्यापासून त्यांची दुकाने ज्यावेळेस उद्ध्वस्त केली तेव्हापासून तो सर्व गोष्टीपासून वंचित राहिलेला आहे. घरात गेलं तर लेकरांचे हाल, बायकोचे हाल, अशा परिस्थितीमध्ये तो वावरत असताना वेगवेगळे विचार त्याच्या मनामध्ये येत होते की आता जगायचं कसं, कारण हातातला रोजगार गेल्यामुळं सगळीच परिस्थिती भयंकर झाली आणि या महागाईच्या काळामध्ये आता जगायचं कसं. ठीक आहे, तुम्ही आम्हाला पंधराशे रुपये महिन्याला बहीण बहीण बहिणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलाय, मी त्या त्याबद्दल तुमचे धन्यवाद मानतो. परंतु हा जो गैरव्यवहार करून हा भूखंड विकला आणि हा लोकांवर अन्याय अत्याचार करत आहात, सारखे इथं पोलीस येऊन आम्हा सर्व आंदोलनजीवी लोकांना उठवण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना माझं एकच शैलेंद्र मोरेंच्या भाषेमध्ये तुम्ही नरकात जाल, नरक आणि स्वर्ग हे मला मान्य जरी नसेल तर खरंच सांगतो, या येणाऱ्या काळामध्ये हा समाज तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि गुरवबाई आणि तहसीलदार यांना जोपर्यंत तुम्ही अटक करत नाही, कारण तुमचे हितसंबंध, आर्थिक हितसंबंध आम्हा सर्वांना आता कळालेले आहेत, तोपर्यंत तुम्ही त्या दोघांना अटक करत नाही, आयोग नेमत नाही, तोपर्यंत आम्ही अशाच पद्धतीनं या ठिकाणी ठाम निश्चयानं या रहिवासी संघासाठी, या व्यावसायिकांसाठी आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करतच राहणार. मित्र, माझा या मोबज कंपाऊंड परिसरातील नागरिकांना पूर्णपणे पाठिंबा आहे आणि जोपर्यंत पुनर्स्थापित होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार. आता फक्त आम्ही शांततेच्या मार्गाने, सहनशील मार्गाने चाललोय. भविष्यामध्ये आमचा जर संयम सुटला तर मला माहिती नाही याच्या पुढं काय होईल आणि मग जे काही घडल याला सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन.
तर या ठिकाणी लोक किती वर्षापासून यांचा व्यवसाय होता, राहत होते किती वर्षापासून?
राहणारे लोक सत्तर वर्षापेक्षा अधिक काळ राहतात आणि व्यवसाय करणारे लोक चाळीस वर्षापासून आहेत. त्यांच्याकडे सर्व पुरावे आहेत, टॅक्स पावती आहेत, लाईट बिल आहेत, शॉपिंग लायसन आहे. यापूर्वी सरकारने आणि महानगरपालिकेने केलेले कारवाईचे सर्व पावती आहेत आणि सर्व नो हॉकर झोनच्या कायद्यामध्ये हे लोक बसतात. भारतामध्ये नो हॉकर झोन आणि हॉकर झोन असा कायदा राबवला गेलेला दोन हजार अठराचा. त्या दोन हजार अठराच्या कायद्यामध्ये त्या सर्वांना न्याय मिळणं अपेक्षित होतं. पुनर्वसन कायदा दोन हजार सालाचा आहे, उच्च न्यायालयाचा कायदा दोन हजार अकराचा आहे, एकनाथ शिंदे सरकारचा कायदा दोन हजार बावीसचा, दोन हजार अठरा पूर्वी ज्या सरकारी जागेवर अतिक्रमण झाले ते कुठलंही दोन हजार अठरा पूर्वीचं काढू नका असा जी आर आहे. हे जी आर सर्व माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे आलेले आहेत आणि त्या जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यामध्ये शासनाच्या सर्व जी आर प्रमाणे शासनाच्या जागेवर ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलंय त्यांना सुरक्षा दिलेली आहे. परंतु या ठिकाणी नेमकं झालं काय, तर या ठिकाणी ही जागा अतिशय कोट्यवधी किमतीची जागा आहे. ही जागा मोक्याच्या ठिकाणी आहे आणि अनेकांचं या ठिकाणी भांडवलदारांचं या ठिकाणी लक्ष असल्यामुळं आणि सरकार हे जाणार आहे, हे दीड महिन्यानंतर हे सरकार जाणार आहे. जाता जाता या जागेचा घोटाळा करून कोट्यवधी रुपये सरकारमधले मंत्री, बिल्डर आणि प्रशासनामधले संबंधित अधिकारी वाटून घेऊन हे जागेचा काळा बाजाराने व्यवहार करून मोकळे व्हायचं या हेतूने इथल्या गरीब लोकांना, व्यावसायिकांना, रहिवाशांना जो अन्याय केलाय त्या अन्यायाचा निषेध या ठिकाणी न्याय मिळेपर्यंत होणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
या या जे लोक, असा सरकारचा कायदा आहे की लोक खाजगी जरी प्रॉपर्टी असली, तीस वर्ष त्या ठिकाणी राहत असेल तर त्यांना कोणी काढू शकेल, त्यांना कोर्टाचा आदेश लागतो. ते यांनी कुठल्या आधारे तुम्हाला काढलेले?
आम्हाला काढण्यासाठी खाजगी बिल्डर लोक, खाजगी बिल्डर सरकारी जागेला जागेचा उतारा घेऊन न्यायालयामध्ये गेले होते आणि न्याय न्यायालयामध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं ही जागा आम्हाला विकसित करायला द्या.
विकसित करायला द्या, आम्ही याचा नजराणा भरतो साडेसात कोटी, परंतु त्या जागेवरचं अतिक्रमण काढा. दोन बिल्डर त्या ठिकाणी भांडतायत न्यायालयामध्ये आणि न्यायालयामध्ये काय म्हणतात की या जागेचा आम्ही नजराणा भरतो पण अतिक्रमण काढा. आणि मग न्यायालयाने काय केलं, त्या दोन बिल्डरच ऐकलं. दोन बिल्डरचं ऐकत असताना शासनाची बाजू त्यांनी ऐकलेली नाही. त्या दोन बिल्डरनी काय केलं, शासनालाही पार्टी केली, इथल्या कलेक्टरला पार्टी केली, तहसीलदारला पार्टी केली आणि हे लोक शासनाचे लोक त्या केसमध्ये न्यायालयामध्ये हजर राहिले नाहीत. सरकारचा वकील हजर राहिला नाही. आणि मग न्यायालयाने काय सांगितलं दोन्ही बिल्डरांना की तुमचं भांडण बाजूला ठेवू, तुम्हाला जागा पाहिजे ना, तुमचं भांडण बाजूला ठेवू, त्या जागेमधलं पहिलं अतिक्रमण काढू. आणि अतिक्रमण काढण्यासाठी शासनाला न्यायालयाने सांगितलं की सरकारी जागेमधलं अतिक्रमण काढा. मग या दोन खाजगी बिल्डरनी न्यायालयामध्ये हे स्पष्ट केलं नाही की हे अतिक्रमण किती वर्षापूर्वीच आहे, हे अतिक्रमण कसं झालंय, या अतिक्रमणची पार्श्वभूमी काय, हे न्यायालयाला व्यवस्थित नीटनेटकेपणाने सांगितलं गेलं नाही. तहसीलदारनी सांगितलं गेलं नाही, कलेक्टरनी सांगितलं गेलं नाही, शासनाच्या वन व पुनर्वसन विभागाने सांगितलं गेलं नाही. आणि मग न्यायालयाने काय केलं की या जागेतलं अतिक्रमण काढा. एका वेळेमध्ये अतिक्रमण निघू शकतं का? तर अजिबात नाही. या अतिक्रमणची पार्श्वभूमी न्यायालयाने शासनामार्फत मागून घ्यायला हवी होती. हे लोक किती वर्षापासून राहतात, कसे राहतात, या लोकांचं पुनर्वसन तुम्ही करू इच्छिता का? हा न्यायालयाचा प्रश्न कोणाला व्हायला पाहिजे होता? पुनर्वसन खात्याला, महाराष्ट्र शासनाला, जिल्हाधिकाऱ्याला, तहसीलदारला. हे सर्व प्रक्रिया न्यायालयामध्ये राबवल्या गेलेल्या आहेत. अतिशय धूर्तपणे आणि एक संघटितपणे भ्रष्टाचार करायचाच या हेतूने न्यायालय सुद्धा यामध्ये सहभागी झालेला आहे. न्यायालयाच्या माध्यमातून सरकारचे अधिकारी म्हणतात न्यायालयाचा निकाल, न्यायालयाचा निकाल. अरे न्यायालयाचा निकाल कसा लागला? या ठिकाणी दोन हजार अकरा पूर्वीच जे जे अतिक्रमण आहे त्याला सुरक्षा द्या असं न्यायालयाचे आदेश आहेत. मुंबई न्यायालयाचे आदेश आहेत, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, पंजाब न्यायालयाचे आदेश आहेत, दिल्ली हायकोर्टाचे आदेश आहेत आणि महाराष्ट्र शासनाचे आदेश आहेत. मग या न्यायालयाच्या आदेशाचं, शासनाच्या आदेशाचं तुम्ही करणार काय?
आम्हाला तो न्याय अधिकार किंवा तो कायदा आम्हाला लागू होणार का नाही हा प्रश्न घेऊन आम्ही इथे आंदोलन करतोय.
म्हणजे अ, स- राज्य जो कायद्याचा आहे का पैसेवाल्यांचा आहे?
हे या प्रकरणामध्ये स्पष्टपणाने दिसतंय की हे भांडवलदारांचा कायदा आहे, गरिबांचा कायदाच नाही. आम्हा गरिबांचं कोण ऐकायला तयार नाही. म्हणजे या देशामध्ये, या राज्यामध्ये फक्त भांडवलदारांचं ऐकणारी व्यवस्था निर्माण झाली आणि गरिबांचं ऐकणार का नाही कोण? ही हा आवाज बुलंद करून त्या शासनाला जाग आणण्यासाठी आंदोलन आहे.